नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्या सयाजीरावांबरोबर फोनवरती बोलत असते आणि मग आता सयाजीराव ऐश्वर्याला विचारतात की काय गं पोरी, काय चाललंय? याच्यावरती ऐश्वर्या सांगते की डॅडा आत्ताच आंघोळ करून आले. तर मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, अगं तू तर मगाशीच केली ना. याच्यावरती आता ऐश्वर्या म्हणते की परत केली आणि ती सुद्धा पाचव्यांदा. पण मात्र सयाजीराव ऐश्वर्याला म्हणत असतात, तुला काही खूळबीळ लागले की काय, आणि त्या चिखलाची खाच अजून अंगाची जात नाहीये का? ऐश्वर्या म्हणत असते, आता डॅडा मी तुम्हाला कसं सांगू, माझी एवढी चिडचिड होती ना, मला असं वाटतंय की अजूनसुद्धा तो चिखल माझ्या तोंडाला आहे, माझ्या मानेला आहे, माझ्या अख्ख्या शरीराला पसरलाय, त्याच्यामुळे खूप चिडचिड होती माझी. आणि तो चिखल नुसता चिखल नाहीये, तो माझ्या अपमानाचा चिखल आहे आणि तो अपमान जानकीने केला. हे बघा डॅडा, मी काय आता शांत बसणार नाहीये आणि तुम्ही सुद्धा अजिबात स्वस्थ बसू नका. आपण त्या जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांची चांगली जिरवूयात. मग त्याच्यानंतर आता इकडे सयाजीराव म्हणतात, अगं तू येडी का खुळी आहे, तर जानकीने पैन जिंकली आहे आणि मी आता पैज हरून सुद्धा काही वेडावाकडं करायला गेलो ना तर अख्खं गाव माझ्या अंगावरती धावून येईल. हे बघ आता त्या बाजारामध्ये मी तर काय ढवळाढवळ करूच शकत नाही. आता सयाजीरावांचं हे बोलणं पाहता ऐश्वर्या त्यांना म्हणते, बरं ठीक आहे डॅडा, आपण एक काम करूयात, आपण दोघं सुद्धा ना संन्यास घेऊयात आणि काशीला जाऊयात, काय वाटतं तुम्हाला? ऐश्वर्याचं हे बोलणं सयाजीरावांना समजतं, तर ते लगेच ऐश्वर्याला शांत करत म्हणतात, अगं तू कशाला उगाच चिडचिड करतेयस, हे बघ माझ्या डोक्यात ना अजूनसुद्धा एक प्लॅन आहे. हा ऋषिकेश कमिशन न घेता बाजारात माल विकायला बघतोय ना, आता त्याच्यामुळे तर त्याला काही जास्त फायदा नाही व्हायचा आणि फायदा मिळवण्याकरता त्याला तो माल शहरातच नेऊन विकायला पाहिजे. आता ऋषिकेश नेमकं तो माल शहरात कसा घेऊन जातो ना याच्यावरतीच मी बारीक नजर ठेवतो. तर मग आता ऐश्वर्याला जरा बरं वाटतं आणि ती सयाजीरावांना म्हणते की नशीब आपल्याकडे काहीतरी होप्स आहेत, आता त्या जानकीला मी चांगलीच अद्दल घडवल्याशिवाय मी काय गप्प नाही बसणार. सयाजीराव म्हणत असतात, तुझ्या त्या खुळ्याला म्हणजेच की तुझ्या त्या नवऱ्याला आपल्या हातात ठेव, तो जर आपल्या हातात आला ना तर आपण समद काबीज करू शकतो. ऐश्वर्या म्हणू लागते, त्या डिफेक्टिव्ह पीसचं काय करायचं मी बघते. आणि तशीच ऐश्वर्या मागे पाहते तर तिच्या मागे इकडे आता सारंग उभा असतो. मग सारंगला पाहता ऐश्वर्या लगेच म्हणते, दादा ते डिफेक्टिव्ह पीस आहे ना ते मम्माला सांगा की आपण बदलूयात आणि मी तिला नवीन मिक्सर ऑर्डर करून देते. आणि मग सयाजीरावांना समजलेलं असतं की नक्कीच तिथे कोणीतरी आलंय, तर मग ते दोघी आता फोन ठेवून देतात. मग आता इकडे फोन बंद झाल्यानंतर ऐश्वर्या सारंगला विचारते की काय झालं सारंग, तुम्हाला काही हवंय का? याच्यावरती सारंग म्हणतो की नाही काही नकोय, आता मी थेट डिरेक्ट मुद्द्यावरती साथ घालतो. सारंग ऐश्वर्याला स्पष्टपणे विचारतो की काल तुम्ही जानकी वहिनीला शेत नांगरण्यासाठी बैल का नाही दिले? मग त्याच्यानंतर ऐश्वर्या फक्त सारंगकडे बघत असते. तर मग सारंग म्हणतो, असं बघू नका माझ्याकडे, कारण मला सगळं गुलाबकडनं कळलंय. ऐश्वर्या शांतपणे म्हणते, म्हणजे गुलाब तुमचा खबरी आहे तर काय सांगितलं तुमच्या खबऱ्याने? पण मात्र सारंग ओरडत म्हणतो, हे बघा जे खरं घडलंय ना तेच सांगितलंय त्याने, फक्त तुम्ही मला एवढं सांगा, काल जानकी वहिनीला शेत नांगरण्यासाठी तुम्ही बैल का नाही दिले? त्याच्यामुळे त्यांच्या दोघांनाही नांगर हाताने उचलावा लागला आणि अख्ख्या कष्टाने त्यांनी शेत नांगरलं. अहो का नाही दिलेत तुम्ही त्यांना बैल? आणि मेन म्हणजे ते बैल त्यांचेच आहेत ना, तर मग सारंगचं बोलणं पाहता ऐश्वर्या लगेच त्याला म्हणते, आधी तुम्ही सगळ्यांनी ना ठरवा आणि डिक्लेअर करून टाका की आधी त्यांच्या मालकीचं नेमकं काय काय आहे. बैल आपल्या मालकीचे आहेत आणि नानांनी ते सगळं तुमच्या नावावरती केलंय आणि मग जे सगळं आपल्या मालकीचं आहे ते त्यांना आपण का द्यायचं? आणि सारंग, मला एक गोष्ट कळत नाहीये, तुम्ही सतत त्यांची बाजू का घेत असता? त्याच्यावरती सारंग सुद्धा आता ओरडत म्हणतो, मग तुम्ही सतत त्यांना त्रास का देत असता? दादा आणि वहिनी दोघीही घराबाहेर गेलेत ना निघून, आणि मग तरी सुद्धा आता वैर कशासाठी? ऐश्वर्या सुद्धा लगेच ओरडत म्हणते की कारण ते आपले वैरी आहेत. अहो ते या घरातून गेल्यानंतर सुद्धा ते आपल्याला किती त्रास देतात हे तुम्हाला का नाही कळत? ओवीला पाठवलं इथे, ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर एवढा तमाशा केला, तुमच्या कानाखाली मारली, तुम्ही सगळं काही विसरलात का? आता खबऱ्या करून अर्धवट माहिती पाठवली तुमच्याकडे. काय तर म्हणे की त्यांना बैल नाही दिले, पण सांगितलं का सगळ्यांसमोर माझा एवढा अपमान केला आणि ते तुम्हाला सांगणार सुद्धा नाहीत. सारंगला ऑलरेडी कळलेलं असतं की ऐश्वर्या नेमकं चिखलात का पडली, पण मात्र तरीसुद्धा ऐश्वर्या खूपच नाटकं करत असते. ऐश्वर्या म्हणत असते, तुम्हाला तरीसुद्धा माझ्याशी भांडायचं ना, नाही भांडा, आता तुम्ही ना माझं ऐकून घ्या. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी हे दोघेही या घरातून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला किती त्रास देत आहेत हे माहिती आहे का तुम्हाला? आणि ऐश्वर्या आता लगेच रडण्याचं नाटक करू लागते आणि खोटं खोटं रडत सारंगची सिंपती मिळवत असते. ऐश्वर्या म्हणत असते, अहो ते आपल्याला खाली खेचायची एक सुद्धा संधी शोधत नाहीत. अहो तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे? ते शेतकऱ्यांना आपल्या विरोधामध्ये भडकवतायत. माझे डॅडा जे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, आपल्याला सपोर्ट करतात, त्यांना बदनाम करतायत. अहो शेतकऱ्यांचा पैसा माझ्या डॅडांनी उबाळला, ते शेतकऱ्याचा पैसा खातायत असं दाखवून दिलं सगळ्यांसमोर. मग मला सांगा तुम्ही हे सगळं योग्य आहे का? याच्यावरती सारंग लगेच नंदी बैलासारखी मान हलवत नाही बोलतो. ऐश्वर्या आता म्हणत असते, हे बघा सारंग, हे जर असं सुरू राहिलं ना तर तुम्हाला अंदाजा नाहीये की आपल्या कंपनीचं केवढं मोठं नुकसान होईल. ऐश्वर्या म्हणू लागते, सारंग तुम्ही जरा विचार करा, ऋषिकेश दादा हे सगळं जे काही सातत्याने करताय ना त्याने आपली कंपनी जर बंद पडली तर विचार करा काय परिणाम होईल. पण मात्र सारंग म्हणतो की ऋषिकेश दादा हे सगळं वागू शकेल, स्वतःच्याच कंपनीच्या विरोधामध्ये तो जाईल का? तर मग सारंगचं हे बोलणं पाहता ऐश्वर्या आणखीनच चिडते आणि आता सारंगला लगेच ओरडत म्हणते, म्हणजे मी इथे जीव तोडून तुम्हाला काहीतरी सांगते पण मात्र काहीच नाही, जाऊ द्या तुम्ही. मी तुम्हाला हे सगळं का समजावते, त्यापेक्षा बेटर राहील की मी हे घर सोडून जाते, म्हणजे नक्कीच सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ऐश्वर्या आता तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र सारंग तेवढ्यात आता ऐश्वर्याला थांबवतो आणि सा ऐश्वर्याला म्हणतो, हे बघा ऐश्वर्या, काहीही करायचं नाही आणि मी या घरातून निघून जाईल असं परत नाही बोलायचं. ऐश्वर्या हे बघा मला पटतंय तुमचं म्हणणं. तर मग ऐश्वर्या लगेच गोड बोलत सारंगला विचारते, मग सारंग तुम्ही ऐकाल ना माझं? तर मग आता सारंग सुद्धा म्हणतो की हो तुम्ही बोला. पण मात्र तेवढ्यात सुमित्रा इकडे आता ओवीला आणायला चाललेली असते आणि सुमित्रा आता सारंग ऐश्वर्याला पाहते आणि तिकडनं पुढे निघून जाऊ लागते. पण मात्र सारंग ऐश्वर्याचं लक्ष सुद्धा आता इकडे सुमित्राकडे जातं.
ऐश्वर्या लगेच विचारते, आई एवढ्या दुपारचं कुठे निघालात? पण सुमित्रा म्हणते की मी देवळात चालली आहे. याच्यावरती आता ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि तिला म्हणू लागते, देवळात आणि ते सुद्धा एवढ्या दुपारी? नाही म्हणजे तुम्ही सकाळी देवळात जाताना म्हणून विचारलं. सारंग आता सुमित्राकडे येतो आणि विचारतो, या डब्यात काय? नाही म्हणजे वास चांगला आला म्हणून विचारलं. तर मग त्याच्यानंतर सुमित्रा सांगते की शिरा, मी म्हणाले होते देवीला की नानांना बरं वाटलं की मी शिरा घेऊन येईल. आता सारंग म्हणत असतो, बरं ठीक आहे जा, मी आता तुला गाडीने सोडतो. पण मात्र सुमित्रा म्हणत असते, नाही नाही नको नको, मी चालतच जाईल आणि तुला ऑफिसला जायला सुद्धा उशीर होईल, तुझा मी निघते. आणि त्याच्यानंतर सुमित्रा शिरा घेऊन तिकडनं निघून जाते. पण ऐश्वर्याला संशय तर आलेलाच असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुपारी ओवीची शाळा सुटते. ओवीला नेण्यासाठी कोणीही आलेलं नसतं. तेवढ्यात तिथे ओवीची मैत्रीण आणि तिचे बाबा येतात. तर मग आता तिचे बाबा ओवीला विचारतात, ओवी तुला न्यायला कोणी आलेलं नाही दिसत आहे. पण मात्र ओवी म्हणते, नाही गुलाब काका येणार आहेत, मी थांबते इथे बाजूला. मग त्याच्यानंतर ओवी आता तिथे आतमध्ये निघून जाते. इकडे दुसरीकडे जानकी आता गुलाबदादाला फोन करून विचारते की तुम्ही ओवीच्या शाळेत पोहोचलात का? गुलाबदादा अडखत अडखत सांगू लागतात की मी नाही गेलो. तेवढ्यात लगेच आता इकडे गुलाबदादाच्या खांद्यावरती ऋषिकेश येऊन हात ठेवतो. गुलाबदादा ऋषिकेशला पाहतात आणि खूपच घाबरून जातात. इकडे जानकी आणि गुलाबदादा यांच्या दोघांचंही बोलणं अर्धवट राहिलेलं असतं. गुलाबदादा फोन कट करतात. जानकी आता विचार करत म्हणते, गुलाबदादा ओवीला आणायला नाही गेले म्हणजे ओवी तिथे एकटीच असेल. आणि जानकी लगेच ओवीला आणण्यासाठी तिच्या शाळेत जाऊ लागते. सुमित्रा आता इकडे शाळेमध्ये आतमध्ये येते, इकडे तिकडे ओवीला शोधत असते. मग त्याच्यानंतर आता ओवी तेवढ्यात सुमित्राला पाहते आणि आजी म्हणत प्रेमाने लगेच तिला जाऊन मिठी मारते. ओवीला पाहता सुमित्रा सुद्धा खूप खुश झालेली असते. ओवी विचारत असते की आजी तू कशी आहे? याच्यावरती आता सुमित्रा सांगते की मी बरी आहे आणि तू कशी आहेस, तुझी तब्येत आता बरी आहे ना? तर मग ओवी सांगते, हो मी बरी आहे. ओवी आता सुमित्राला विचारत असते, आजी तू मला सांग, मी हॉस्पिटलमध्ये असताना तुम्हाला भेटायला का नाही आलीस? तर मग आता सुमित्रा सांगू लागते, अगं मी तुला आले होते भेटायला. सुमित्राला लगेच हॉस्पिटलमधलं ऋषिकेशचं बोलणं आठवतं की माझ्या मुलीला बाहेरचं कुठलाही माणूस भेटणार नाही. आणि सुमित्रा ओवीला न भेटताच हॉस्पिटलमधनं निघून गेली. तर मग आता ओवी म्हणते, आजी जाऊ दे, माझ्या लक्षात आलं, असं होतं कधी कधी, मी सुद्धा तुला भेटायला आले होते. आणि लगेच आता ओवीला घडलेला प्रकार आठवतो की ऐश्वर्याने कशा पद्धतीने ओवीचा हात पकडून तिला तिकडनं हकलवून दिलं. तर मग आता सुमित्रा ओवीचे डोळे पुसते आणि तिला म्हणते, जाऊ दे ग, होतं असं कधी कधी, नकोच त्या कटू आठवणी, ते सगळं सोड. तुला माहिती आहे का, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा खाऊ आणलाय, चल मी आता तुला भरवते. ओवी आणि सुमित्रा तिथे बाजूला बाकावरती जाऊन बसतात. जानकी आता धावतच इकडे शाळेमध्ये येते आणि आता तिथे वॉचमॅनला विचारते की दादा शाळा सुटली का? याच्यावरती ते हो म्हणतात. जानकी आता शाळेमध्ये आतमध्ये येते आणि सुमित्रा आणि ओवीला एकत्र पाहते. जानकी आता तिथे बाजूलाच उभी राहते आणि त्यांच्या दोघींची ती सगळी गंमत पाहत असते. सुमित्रा आता ओवीला सांगते, मी तुझ्या आवडीचा शिरा आणलाय. सुमित्रा आता ओवीला प्रेमाने शिरा भरवते आणि विचारते कसा झालाय. याच्यावरती ओवी सांगते, अगं खूप मस्त झालाय शिरा, आणि आजी बघ ना मी किती दिवसांनी तुझ्या हातचा शिरा खातीये, मी खूप मिस केला तुला. याच्यावरती सुमित्रा म्हणते, खरं सांग मला मिस केला की शिऱ्याला?
याच्यावरती ओवी म्हणते की दोघांना पण केलं. सुमित्रा आणि ओवी दोघेही खूप खुश असतात आणि आता जानकी त्यांच्या दोघांचीही ती सगळी गंमत पाहता आणि त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरचे ते हसू पाहता जानकीकडे खूप इमोशनल झालेली असते आणि त्यांच्या दोघींचीही गंमत पाहत असते. सुमित्रा आता एक एक करत ओवीला प्रेमाने शिरा भरवत असते आणि ओवी शिरा खात असते. सुमित्रा रडत असते तर ओवी प्रेमाने सुमित्राचे डोळे पुसते. जानकी आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, आई ओवीला भेटायला आल्यात आणि म्हणूनच गुलाबदादा आले नाहीत का? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आता ऋषिकेश गुलाबदादाला विचारतो की गुलाब तू इथे काय करतोयस? गुलाबदादा खूप घाबरून जातात आणि आता ऋषिकेशला म्हणतात मी भाजी आणायला आलो होतो. ऋषिकेश ओरडत म्हणतो, अरे पण ओवीला आणायला जा असं सांगितलं होतं ना जानकीने तुला. आता गुलाबदादाला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं आणि तो पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. गुलाब सांगतो की म्या नाही गेलो. ऋषिकेश आता टाइम पाहतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे लगेच ओवीला आणण्यासाठी शाळेमध्ये धावून जातो. गुलाब आता विचार करतो की आता हे सगळं वहिनी साहेबांना सांगायला पाहिजे. सुमित्रा आणि ओवी दोघी आता खेळण्यासाठी तिकडे जातात. जानकी आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, देवा जे घडण्यासाठी मी एवढी आसुसले होते त्याची आज सुरुवात होताना दिसतीये. सुमित्रा आणि ओवी दोघी आता खेळत असतात. मग त्याच्यानंतर त्यांच्याकडे पाहत इकडे जानकी म्हणत असते, त्या ऐश्वर्याने गैरसमजाच्या एवढ्या कडू बिया मनामध्ये पेरून ठेवल्या होत्या. असं वाटत होतं की रणदिवेच्या मनातला हा गोडवा कायमचा पुसला गेला. इकडे आता गुलाबदादा जानकीला फोन करतात, पण मात्र जानकीचा मोबाईल सायलेंट असतो आणि जानकीला गुलाबदादाचा फोन आलाय ते दिसतच नाही. आता इकडे जानकी तर विचारामध्ये गुंग असते की आई ओवीच्या ओवीला भेटायच्या या ओढीने इथे आल्या आहेत, त्यांच्या नातीच्या ओढीने, आणि देवी आई तुम्हाला आशेचा एक किरण दाखवलायस आणि आता आमचं रणदिवे कुटुंबाचं हेच प्रतिबिंब पुन्हा एकत्र येईल आणि त्याचीच सुरुवात आता या दोघींनी केली आहे. इकडे आता ओवी आणि सुमित्रा दोघीही खेळत असतात, पण मात्र आता इकडे गुलाबदादा इकडे जानकीला फोन लावण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण मात्र जानकी काही फोनच उचलत नसते. गुलाबदादाला भीती वाटत असते की आता ऋषिकेश दादांनी जर आईसाहेबांना ओवीबरोबर पाहिलं तर. ऋषिकेश आता ओवीला नेण्यासाठी धावतच इकडे ओवीच्या शाळेकडे येत असतो. ओवी तिथेच गार्डनमध्ये झोका खेळत असते आणि सुमित्रा सुद्धा खुश होत ओवीला प्रेमाने झोका देत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी तर ते सगळं पाहतच असते. ओवी, जानकी, सुमित्रा या तिघीही खूप खुश असतात. ऋषिकेश आता इकडे शाळेमध्ये येतो आणि वॉचमॅनला विचारतो की दादा कुल स्कूल सुटलं का आणि मुलं गेली का? त्याच्यावरती वॉचमॅनकडनं कळतं की सगळी मुलं गेली. पण मात्र तेवढ्यात आता जानकी ऋषिकेशचा आवाज ऐकते आणि जानकीला लगेच ऋषिकेशचं बोलणं आठवतं की माझ्या मुलीला बाहेरचा कोणताही माणूस भेटणार नाही. जानकी आता विचारांमध्ये पडते की हॉस्पिटलमध्ये जे काही घडलंय ना ते पुन्हा आता अजिबात घडायला नको. ऋषिकेश आता इकडे आतमध्ये शाळेत येतो आणि जानकी आता ऋषिकेशच्या नावाने मोठ्याने आवाज देते. इकडे आता सुमित्रा सुद्धा आता ऋषिकेश जानकी यांच्या दोघांना पाहते.
आणि सुमित्रा आता ओवीला सांगते की ओवी मला निघायला हवं आणि ती लगेच तिकडनं निघून जाते. इकडे आता जानकी ऋषिकेशला विचारते, तुम्ही इथे कसे काय? गुलाबदादांना जमणार नव्हतं म्हणून मी ओवीला न्यायला आले. ऋषिकेश आता सांगू लागतो, अगं आमची मीटिंग लवकर संपली आणि ते बबनदादा आहे ना, त्यांच्या बायकोने त्यांना भाजीपाला आणायला सांगितला म्हणून त्यांच्याबरोबर बाजारात गेलो तर गुलाब तिथेच होता. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता इकडे शिऱ्याचा डब्बा ओवीकडे देते आणि ओवीला म्हणते, बाळा मी निघते आता. आता ऋषिकेश सांगत असतो, त्याला विचारलं तर तो फोनवरती बोलत होता, मी त्याला विचारलं आणि तडक इकडे निघून आलो. इकडे जानकीचं लक्ष तर आता इकडे सुमित्राकडेच असतं आणि त्यांची हालचाल बघत असते की नेमकं काय चाललंय. तेवढ्यात लगेच आता तिथे ओवी येते. ओवीच्या हातात डब्बा पाहता ऋषिकेश विचारतो, हे काय? याच्यावरती ओवी सांगते की शिरा आहे. आणि मग ऋषिकेश विचारतो की शिरा कोणी दिला? आता जानकीला नेमकं काय सांगावं काहीही समजत नसतं. इकडे ओवी आता इकडे तिकडे बघत असते आणि सुमित्रा तिथेच बाजूला लपलेली असते. जानकी आता इकडे सांगते की तिच्या मैत्रिणीने आराध्याने दिलाय ना तुला शिरा, तर मग आता ओवीला सुद्धा समजतं. ओवी लगेच ऋषिकेशला म्हणते की हो तिनेच दिलाय आणि म्हणूनच ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे शिरा दिलाय म्हणून ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे तर. मग त्याच्यानंतर आता इकडे सुमित्राच्या जीवामध्ये जरा जीव आलेला असतो. तिला असं वाटत असतं की आता काही अघटित नको घडायला, पण ऐन वेळेला जानकीने सगळं काही सांभाळून घेतलं. त्याच्यानंतर आता इकडे जानकी ओवीला म्हणत असते, ओवी तुला माहिती का तुझी बेस्ट फ्रेंड खूप चांगली आहे, तिच्याशी कायम प्रेमाने वागायचं, बोलायचं, तिची काळजी घ्यायची. आणि आता इकडे जानकीचं बोलणं पाहता सुमित्रासुद्धा खूप इमोशनल झालेली असते. जानकी सांगत असते, तुझ्या मैत्रिणीला कधीच दुखावू नकोस. ओवीसुद्धा म्हणते की मी कधीही नाही दुखावणार. जानकी आता ओरडत म्हणते आणि तुझ्या बेस्ट फ्रेंडला सांग की माझ्याकडनं खूप खूप thank you. आणि आता ऋषिकेश तर जानकीकडे पाहतच असतो आणि आता जानकी हे सगळं सुमित्राला बोलत असते. आणि जानकीचं हे बोलणं ऐकल्यानंतर सुमित्रासुद्धा खूप इकडे खूप इमोशनल झालेली असते आणि तीसुद्धा खूप खुश असते. इकडे जानकीचं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच म्हणतो, असं काय करतीयस, असं करतीयस की जसं काही तिची बेस्ट फ्रेंड इथेच आहे आणि सगळं काही इथेच उभी राहून पाहते की जणू ओवीने शिरा खाल्ला की नाही. त्याच्यानंतर ओवी, ऋषिकेश, जानकी हे तिघेही आता तिकडे निघून जातात आणि सुमित्रा आता इकडे स्कूलमध्येच राहते. आता इकडे सुमित्रा तर खूपच खुश असते कारण तिची भेट ओवी बरोबर झालेली असते. सुमित्रा सुद्धा आता प्रेमाने डोळे पुसते आणि लगेच तिकडे निघून जाते. त्याच्यानंतर ओवी, ऋषिकेश हे तिघेही घरी येतात. मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी ओवीला म्हणते की डबा काढ बरं. याच्यावरती ओवी आता एकच डबा काढून देते आणि तो शिऱ्याचा डबा ज्या ओवीच्या लक्षातच राहत नाही. तर मग जानकी म्हणते, अगं तो शिऱ्याचा डबा दे ना. आणि त्याच्यानंतर जानकी तो शिऱ्याचा डबा आपल्या हातात घेते, त्याच्यामध्ये शिरा असतो आणि जानकी आता त्या शिऱ्याची टेस्ट करते आणि ओवीसुद्धा खाते. जानकी याला आता खूपच बरं वाटतं. मग त्याच्यानंतर ओवी म्हणते, आपण बाबांना टेस्टला देऊयात. पण मात्र जानकी म्हणते, थांब आपण जाऊयात. जानकी आता इकडे ऋषिकेशकडे येते आणि त्याला म्हणते, हे घ्या शिरा. पण मात्र ऋषिकेश कामात असतो आणि तो म्हणतो की मला नको आहे. जानकी हट्ट करत असते, अहो खाऊन तर बघा ना. ओवी म्हणत असते, अहो बाबा खा तर, माझ्या बेस्ट फ्रेंडनी दिलाय. पण मात्र ऋषिकेश म्हणतो, अगं बाळा मी कामात आहे ना, मग आता मला खरंच नको आहे.
जानकी म्हणते, अहो पण तुम्हाला शिरा आवडतो ना? याच्यावरती ऋषिकेश बोलता बोलता बोलून जातो की मला शिरा आवडतो, पण मला फक्त माझ्या आईचाच हातचा शिरा आवडतो. जानकी म्हणते, काय आईच्या हातचा? आणि आता इकडे ओवी सुद्धा आश्चर्याने म्हणते, आजीचा हातचा शिरा आवडतो. तर मग ऋषिकेश आता काही नाही म्हणतो आणि तो शिरा घेतो आणि त्याची टेस्ट करतो. पण त्या शिऱ्याची चव खरंच सौमित्राच्या हातची असते आणि ते सगळं ऋषिकेशला समजतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ओवी आणि जानकी एकमेकींशी बोलत असताना ओवी म्हणते, अगं आई उद्या चोवीस तारीख आहे. तर मग आता उद्या ऋषिकेशचा वाढदिवस असतो आणि आता ओवी जानकी दोघी खूप तयारी करत असतात. त्याच्यानंतर आता इकडे नाना आणि सौमित्र दोघी एकमेकांशी बोलत असताना सौमित्र आता त्यांच्या फॅमिलीच्या फोटोवरनं हात फिरवतो आणि नानांना सांगतो, हे चित्र उद्या खरं होईल. उद्या काहीही करून मी आणि जानकी आम्ही दोघीही सगळ्यांना एकत्र आणू. आणि नाना आता स्वतःचीच विचार करत म्हणतात की ज्याच्या आधी ऋषिकेशला समजलं पाहिजे या घराची प्रॉपर्टी सापडण्यासाठीचा पासवर्ड म्हणजे त्याच्या हातातलं ते कडं आहे. जानकी आता ज्या सोनाराच्या दुकानामध्ये ऋषिकेशने कडं विकलं होतं तिथे आलेली असते आणि ते त्यांना म्हणते की ऋषिकेश रणदिवेने जे कडं विकलं होतं ते कडं मी न्यायला आली आहे. आता ते कडं तिथे डेस्कवरती ते माणसं ठेवतात, पण मात्र तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. जानकी कडं घ्यायला लागते आणि ऐश्वर्या मध्येच आता जानकीच्या हातातून ते कडं हिसकावून घेते. जानकी आश्चर्याने आता फक्त ऐश्वर्याकडे पाहत असते, कारण ऐश्वर्याचं नेमकं काय चाललंय हे जानकीला सुद्धा काहीही समजत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.